महाराष्ट्र अराजपत्रित सेवा ग्रुप बी आणि ग्रुप सी यासाठी जर तुम्ही तयारी करत असाल तर the unique अकॅडमीच्या नवीन बॅचेस आपण सुरू करीत आहोत. पुढील बॅच आहे 8 जुलैपासून. या पुढील बॅचेसचं शेड्यूल तुम्ही आमच्या ॲपवरून बघू शकतात. या बॅचेस आपल्या 6 महिने कालावधीच्या असतील. दररोज 2 ते 4 तास या बॅचेसचं अभ्यासक्रम शिकवला जातो. यामध्ये आपल्याला तज्ज्ञ अनुभवी प्राध्यापक वर्ग असतील. यासोबतच उत्तम दर्जाचं प्रिंटेड अभ्यास साहित्य आपल्याला मिळेल. यासोबत नियमित सराव चाचण्या, प्रश्नसंग्रह यांचा सुद्धा समावेश या बॅचमध्ये आहे. डिजिटल सुविधांनी सुसज्ज असा वर्ग आहे. यासोबत संपूर्ण पूर्व मुख्य मुलाखत हे मार्गदर्शन आपल्याला एकाच कॅम्पसमध्ये केलं जाईल आणि तेही तज्ज्ञ अनुभवी प्राध्यापकांकडून. यासोबत मित्रमैत्रिणींनो, या बॅचमध्ये सामान्य विज्ञान, गणित, इंग्रजी, मराठी यासारख्या विषयांसोबतच पारंपरिक विषयांचं सुद्धा अतिशय सविस्तर अध्यापन केले जातं आणि विद्यार्थीप्रिय असलेली ही बॅच तुम्ही सुद्धा जॉईन करू शकतात. 8 जुलैपासून नवी बॅच सुरू होते. यापुढील बॅचचं अधिक माहिती तुम्ही आमच्या ॲपवरून घेऊ शकतात. यासोबतच आमच्या काउन्सिलर्सला तुम्ही संपर्क करू शकतात खाली दिलेल्या नंबरवरती संपर्क साधून. धन्यवाद.